दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड रेल्वे फाटक क्रमांक ब्याऐंशी येथे आज एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एक हृदयद्रावक घटना घडली. हुबळीहून येणाऱ्या मुझफ्फरनगर एक्सप्रेस गाडीने भारताचा राष्ट्रीय गौरवाचे प्रतीक असलेल्या मोरास जोरदार धडक दिली. उडत येत असताना रेल्वेच्या वेगात आलेल्या मोराचा काही क्षणातच दुर्दैवी मृत्यू झाला. घटना घडली त्यावेळी रेल्वे फाटक बंद होता. संजय दराडे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख रमेश काकड, बापूभाऊ दराडे, रमेश जाधव आणि संजय भाऊ राऊत हे सर्व प्रत्यक्षदर्शी ग्रामस्थ तत्काळ घटनास्थळी धावले. त्यांनी मोराला रुळावरून बाजूला हलवले, पाणी देण्याचा प्रयत्नही केला, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. वन्य प्राणी मित्र युवा क्रांती फाउंडेशनचे Nashik जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे यांनी तत्परतेने वन विभागाशी संपर्क साधला. अवघ्या दहा मिनिटात वनरक्षक सोनाली वाघ आणि वन कर्मचारी अंकुश गुंजाळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृत मोर ताब्यात घेत पुढील कायदेशीर व वैद्यकीय प्रक्रिया सुरू केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते. मोर हा केवळ पक्षी नाही, तर आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे. त्याचे रक्षण करणे ही आपली नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे. रेल्वे मार्गांवर अशा घटना टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनाने आवश्यक ती दक्षता घेणे अत्यावश्यक आहे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.